नमस्कार मैत्रिणींनो, मी राणी, राणी क्रिएटिव्ह कॉर्नरमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर लहानांना आणि मोठ्यांना आवडेल अशी पनीर मोमोज आणि त्याची चटणी याची रेसिपी आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर पाहूया त्यासाठी लागणारे साहित्य. तर इथे अगोदर आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये 3 टमाटर टाकून घेतले. आता इथे 4 ते 5 लाल मिरच्या टाकून घेते आणि त्यानंतर अद्रक, लसूण आणि मिरची हे मी कुटून घेतलेलं आहे, तर ते मी 2 चमचे टाकून घेते. त्यानंतर आपल्याला 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि त्याच्यात 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आता आपल्या कुकरच्या 2 शिट्ट्या होऊस तर मोमोजचं स्टफिंग भरण्यासाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 वाट्या मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये 2 पळी तेल टाकून घेते आणि 1 चमचा मीठ टाकून घेते. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स झालेलं आहे. तर 1 ग्लास मी पाणी घेतलेलं आहे इथे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टसर आपल्याला हे पीठ मळायचं नाही. आपण जसं चपातीला पीठ मळतो त्याच प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला मोमोजचं स्टफिंग तयार करायचं आहे. तर इथे 1.5 कप मी कोबी कट करून घेतला, 1 कप पनीर कट करून घेतलं, इथे अद्रक लसूण कट करून घेतलं आहे आणि एक कांदा कट करून घेतला आणि एक गाजर कट करून घेतला. आता हे सर्व मी चॉपरमध्ये कट करून घेतलेलं आहे. आता गॅस चालू करून देते आणि त्यावरती कढई ठेवून गरम करून घेते आणि 2 पळ्या तेल टाकून घेते. तेल आपलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायची. आता जिरे आपल्याला छान लालसर होऊन द्यायची. जिरे लालसर झाले की आपल्याला त्यामध्ये अद्रक, लसूण आणि मिरची कट केलेली टाकून द्यायची आहे. आता हे छान लालसर होऊस तर परतून घेऊया. आता छान आपलं लालसर झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कट केलेला कांदा टाकून घ्यायचा. आता कांदाही आपल्याला हलकासा लाल करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला कांदा हलकासा लाल झालेला आहे. आता आपण त्यामध्ये कोबी आणि गाजर कट करून ठेवला होता तो टाकून घेऊ. आता सर्व कोबी आणि गाजर मी त्यामध्ये टाकून छान मस्त परतून घेते.
आता हे सर्व परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पनीर टाकून घ्यायचं आहे. आता त्यानंतर मी 1 चमचा मीठ टाकून घेते आणि 4 ते 5 काळी मिरी कुटून घेतलेली आहे तेही मी त्यामध्ये टाकून घेते. आता सर्व आपल्याला हे परत एकदा परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्यावरती कोथिंबीर टाकून घ्यायची आणि परत एकदा परतून घ्यायचं आणि फक्त वाफ येऊन द्यायची की लगेच आपल्याला गॅस बंद करून टाकायचा की आपलं स्टफिंग हे तयार झालेलं आहे. अशा प्रकारे आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपला कुकरही थंड झालेला आहे, तर मी आता खोलून घेते. अशा प्रकारे आपल्याला हे टॅमॅटो शिजवून घ्यायचे. आता टॅमॅटोच्या आपल्याला साली काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे हे साली काढून घ्यायच्या. आता हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता ह्यामध्ये काढल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा बेडगी मिरची टाकून घ्यायची आणि 1 चमचा टॅमॅटो सॉस टाकून घ्यायचा आणि आपल्याला हे सर्व वाटून घ्यायचं आहे. आता आपलं हे सर्व वाटून होत आहे तोपर्यंत मी इथे गरम पाणी करायला ठेवलं आहे. आता त्यावरती चाळण ठेवून देते. आता आपलं पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण परत एकदा पीठ मळून घेऊ. तर इथे मी पीठ घेतलेलं आहे. परत एकदा ते छान मळून घेते आणि त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेते. तर लिंबा एवढे आपल्याला हे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर सर्व गोळे मी हे तयार करून घेते. तर आपले गोळे तयार झाल्यानंतर आपल्याला पुरी इतकी ही लाटी तयार करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही आपली लाटी तयार झालेली आहे. तर हातावर मी अशा प्रकारे टाकून घेते. आता त्यामध्ये आपल्याला 2 चमचे स्टफिंग टाकून घ्यायचं आहे. तर असे बोटाने आपण प्लेटी टाकून घ्यायच्या आणि ते मागच्या भागाला चिटकवायच्या. अशाच प्रकारे आपल्याला पुढच्याही प्लेटी टाकून घ्यायच्या आणि मागे चिटकवायच्या. अर्धा भाग आपल्याला अशाच प्रकारे प्लेटी टाकून घ्यायच्या आणि चिटकवायचा. नंतर पुढचा आणि दोन्ही भाग आपल्याला अशा प्रकारे नंतर चिटकून घ्यायचे. झाला आपला मस्त मोमोज तयार. अशाच प्रकारे आता मी दुसरा मोमोज तुम्हाला तयार करून दाखवते.
हे मोमोज तुम्ही मोदकाच्या आकारचे बनवले तरी खूप छान दिसतात आणि असे बनवले तरी खूप छान दिसतात. तुम्हाला वाटेल तसे आकाराचे तुम्ही हे मोमोज तयार करू शकता. तर अशा प्रकारे मी 2 चमचे स्टफिंग भरून घेतलं. नंतर ती तिथे प्लेट टाकून घ्यायची आणि मागे चिटकवायची, परत प्लेट टाकून घ्यायची, मागे चिटकवायची. अशा प्रकारे आपला अर्धा भाग हा अशा प्रकारे प्लेट टाकून घ्यायचा आणि चिटकवायचा. नंतर पूर्ण भाग आपल्याला अशा प्रकारे चिटकून घ्यायचा. खूप छान आपला हा मोमोज तयार झालेला आहे. आता आपण सर्व मोमोज तयार करून घेतलेले आहे. आता आपण हे उकडायला ठेवूया. आम्ही पाणी ठेवलेलं होतं गरम करायला. आता मी चाळणीमध्ये हे सर्व मोमोज काढून घेते. आता आपल्याला त्यावरती झाकण ठेवून द्यायचे
आणि 10 मिनिटं फुल गॅसवर आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. आता आपली चटणीही इथे तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपले हे मोमोज सर्व तयार झालेले आहेत. अशा प्रकारे मोमोज तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ते मला नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.